Hello, hello, hello. Hello, hai, hai. Hello, hello. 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 Hello करारच्या पत्रकार मित्रांना एक डिसेंबरला माहिती दिली होती अमेरिकेत काही घटना घडतायत एक, एक प्रचंड मोठा गुन्हा बाल सेक्स स्कॅन्डलच्या रूपानं एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णव पासून चालू आहे आणि त्याची माहिती हळूहळू अमेरिकेत प्रकट होत गेली दोन हजार पाच दोन हजार दहा आणि त्या घटनेचा सूत्रधार जेफ्री एपस्टिन नावाचा जो एक मोठा धनाढ्य उद्योगपती होता त्याचा आत्महत्या किंवा खून झाला ऑगस्ट दोन हजार एकोणीस मध्ये त्यापूर्वी अनेक बालकांनी अल्पवयीन मुलींनी त्याच्या विरुद्ध फौजदारी गुन्हे दाखल केले होते की त्यानं काही ना काही आमिष दाखवून त्या मुलींचं लैंगिक शोषण केलं आणि उच्च पदस्थ बड्या बड्या धेंडांना त्यांचा देह विक्रय केला हा खटला अमेरिकेत बऱ्याच दिवसापासून चालू आहे आणि या जेफरी एक्स्टीन नावाच्या माणसाचा मृत्यू झाला अमेरिकेच्या हाय सिक्युरिटी प्रिझन न्यूयॉर्क न्यूयॉर्कमध्ये आता त्यानं गळफास लावून आत्महत्या केली का के त्याचा खून केला बड्या लोकांनी की काही तो काही बोलू नये म्हणून त्याचे अजूनही स्पष्ट उत्तर काही अमेरिकेत आलेलं नाही पुढं हे प्रकरण इतकं तापलं की दोन्ही पक्षांच्या खासदारांना हे प्रकरण दडपणं अशक्य पाराय झालं कारण त्यांच्या मतदारसंघातील मतदारांनी त्यांना सांगितलं की आम्ही सगळं काही खपून घेऊ पण हे आम्ही खपून घेणार नाही आणि तुम्ही जर हे प्रकरण दडपायचा प्रयत्न केला राष्ट्रपती ट्रम्प यांना वाचवण्याकरता तर पुढच्या निवडणुकीमध्ये तुमची काही धडघड नाही आम्ही तुम्हाला काही मदत करणार अशा प्रकारचं वातावरण अमेरिकेत झाल्यामुळे दोन्ही पक्षाचे खासदारांना नाईलाजाने एफस्टीन संबंधितली सगळी कागदपत्र सगळे फोटो सगळे व्हिडिओ ते त्यांनी गुप्तपणे आपल्या गिरायंक्यांचे फोटो मुलींच्या बरोबरचे काढले होते ही सगळी माहिती ज्याला संयुक्तपणे एपस्टीन फाइल्स फाईल्स असं म्हटलं गेलेलं आहे हा जवळजवळ तीस वर्षाचा डेटा आहे ईमेल्स आहेत पत्र आहेत फोटोग्राफ्स आहेत व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे ऑडिओ रेकॉर्डिंग आहे ते प्रचंड मोठं हे इलेक्ट्रॉनिकचे पुरावा आहे तो सर्व पुरावा एफस्टिन यांच्या विरोधात जे खटले चालले ते खटल्यामध्ये प्रस्तुत करण्यात आला तो सर्व पुरावा आता अमेरिकेच्या कायदा मंत्रालयाकडं ज्याला अटॉर्नी जनरल म्हणतात त्यांच्याकडे आहे अटॉर्नी जनरल हे राष्ट्रपती ट्रम्प यांच्या अधिकाराखाली काम करतात आणि ज्या आता ज्या बाई अटॉर्नी जनरल आहेत मॅम मॉन्डी नावाच्या त्यांना राष्ट्रपती ट्रम्प यांनी सहा महिन्यापूर्वी कायदा मंत्री म्हणून नियुक्ती केलेला आहे त्यांच्या ताब्यात ही सगळी कागदपत्र आहेत जनतेच्या दबावामुळं अमेरिकन संसद ज्याला युएस काँग्रेस म्हणतात तर युएस काँग्रेसच्या दोन्ही सभागृहाने जवळजवळ एकमताने मताने ह्या सगळ्या चा पुरावा एफी फाईल्स प्रकाशित कराव्यात असा कायदा पास केला नुसतं कोर्टाला सांगून हे कागदपत्र द्या असे हे नुसतं लेखी मागणी नव्हती ती तर तो, तो अमेरिके संसदेने युएस काँग्रेसने पारित केलेला कायदा होता ज्यावर प्रेसिडेंट ट्रम्प यांना साक्षचोरी करावी लागली आणि आज तो अमेरिकेचा कायदा आहे त्या कायद्याचं नाव हो आहे एफीन फाईल्स ट्रान्सपरन्सी ऍक्ट हा कायदा एकोणीस नोव्हेंबरला अस्तित्वात आला त्या कायद्यामध्ये एक महत्वाचा कलम आहे की पुढच्या तीस दिवसाच्या आत सर्व कागदपत्र खुले गेले पाहिजेत हा इलेक्ट्रॉनिक डेटा असल्यामुळं तो सर्चेबल आणि मशीन रिडेबल पाहिजे म्हणजे अमेरिकेच्या सामान्य नागरिकाला देखील हा तीनशे जिगा बाईट किंवा त्याच्यापेक्षा जास्त डेटा आहे तो डेटा उपलब्ध व्हावा आता अमेरिकन कायदा असल्यामुळे तो कायद्याचं उल्लंघन करणे सरकारला शक्य नाहीये आणि म्हणून काल एकोणीस डिसेंबरला तीस दिवस पूर्ण होण्यापूर्वी मोठ्या प्रमाणात माहिती रिलीज करण्यात आली अगदी संध्याकाळपर्यंत माहिती माहिती आलेली आहे आता ती माहिती शोधणं सर्च करणं कोणाकोणाची नाव आहेत का काय हे हे काम आहे याला अनेक दिवस अनेक आठवडे लागू शकतात ही फक्त पार्शल माहिती आलेली आहे आणि अमेरिकन अटॉर्नी जनरलच्या ऑफिसने सांगितलं की आम्हाला ही माहिती सर्व माहिती खुली करायला काय आठवडे लागतील म्हणजे सबंध माहिती बाहेर यायला ज्यामध्ये प्रेसिडेंट ट्रम्प यांचे स्वतःचे अनेक फोटोग्राफ व्हिडिओ आहेत त्यामुळे ते फोटो थोडं मागे ठेवण्याचा किंवा दाबण्याचा प्रयत्न होण्याची शक्यता आहे आणि ज्या खासदारांनी हे विधेयक मांडलं त्यामध्ये भारतीय वंशाचे रो खन्ना नावाचे खासदार आहेत त्यांनी आता जी मुलाखत दिलेली आहे की आम्ही पाहतोय काय काय मिळालेलं आहे ते पण आमचं समाधान होईल असं मला वाटत नाही अमेरिकन सरकारकडून प्रेसिडेंट ट्रम्प यांच्याकडून माहिती लपवायचा प्रयत्न होतो तर जो माहिती जी आपल्यासमोर आलेली आहे त्यामध्ये ईमेल्समध्ये काही उल्लेख भारतीयांचे आहेत मी आपल्याला सांगितलं होतं की आजी माझी खासदार आहेत त्याप्रमाणे पेट्रोलियम मंत्री हरदीप पुरी यांचं नाव एका ईमेलमध्ये आहे आणखी एका ईमेलमध्ये अमेरिकेतला एक मोठा अधिकारी जो ट्रम्प यांचा सल्लागार होता स्टीव्ह बॅनन नावाचा तो एफस्टिनला विनंती करतो की मला भारताच्या पंतप्रधानांना भेटायचंय कडून उत्तर येतं की मी प्रयत्न करतो की तुमची गाठ होईल का नंतर काही दिवसांनी पुन्हा अशी ईमेल येते की मोदी ऑन बोर्ड म्हणजे मोदी भेटायला तयार आहेत मोदींचं आणि एफ्सिडेंटचं काय नातं आहे की जो एक्सटीन मोदींची थोडाशी अपॉइंटमेंट घेऊ शकतो याचं उत्तर सरकारकडून मिळावं लागेल त्याचबरोबर एक माजी खासदार मोठे उद्योगपती अनिल अंबानी यांचंही नाव आहे आणि एक अमेरिकेत राहणारे आरोग्यविषयक एक बळी व्यक्ती आहे त्यांचंही नाव भारतीय मुलाचे भारतीय वंशाच्या व्यक्ती आहेत त्यांचंही नाव आहे पण अजून फोटोग्राफ वगैरे काही कॉम्प्रमाइिंग फोटोग्राफ्स असे काही पुढं अजून आलेले आहेत किंवा अजून सापडलेले आहेत आज रात्रभर तिथल्या अमेरिकन मीडियाच्याकडून शोध चाललेला आहे भारतात देखील शोध चालला आहे कारण की माहिती सर्वांना उपलब्ध आहे तुम्हालाही ती माहिती उपलब्ध आहे त्याकरता अमेरिकन सरकारने वेगळी वेबसाईट तयार केलेली आहे एफस्टीन फाईल्स ट्रान्सपरन्सी ऍक्ट म्हणून त्या वेबसाईटमध्ये जाऊन आपल्याला वेगवेगळे इथं वेबसाईट आहेत त्यामध्ये एक वेबसाईट एक्सटीची आत्महत्या झाली त्यावेळेचं सी सी टी व्ही फुटेज आहे त्यावेळेच सगळे पोलीस यंत्रणा काय करत होती याची जी माहिती आहे तर आतापर्यंत जे दोन खटले चालले त्या खटलेमध्ये काय काय पुरावा दिला गेला त्या महिलांची साक्ष आहे तर प्रचंड मोठं शी सामुग्री म्हटलं डिजिटल सामुग्रीही उपलब्ध करून दिलेली आहे तर त्याच्यात त्याचं विश्लेषण करायला काही काळ लागेल परंतु जगातले सर्व पत्रकार आंतरराष्ट्रीय सर्व पत्रकार ही माहिती कालपासून शोधायला लागलेली आहे ते लवकरच त्याचे आपल्याला समजेल असं विश्लेषण काही दिवसामध्ये येईल मी एक तारखेला मुद्दा मांडला होता ते एवढंच मांडलं होतं मला जी माहिती होती आ, अमेरिकन मीडिया वाचून मी काही अमेरिकेचे आणि इंग्लंडमध्ये वर्तमानपत्र रोज पाहतो त्यातून जी काही चर्चा चालली होती त्यातून हे काहीतरी बड प्रकरण अमेरिकेत गाजते याची मला जाणीव झाली त्याची भौतिक आपल्याकडे कोणाला माहिती नव्हती म्हणून मी एक डिसेंबरला आपल्याशी संवाद साधताना असं म्हटलं होतं की हे जर प्रकरण खुलं झालं तर त्याचे भारताच्या राजकारणात परिणाम होतील का असा मी प्रश्न विचारला होता कारण मला शंका आहे की त्याचे होतील असं मला वाटतं आणि जर ती जी नावं त्यावेळेला जी होती पण काही स्पष्ट पुरावा नव्हता म्हणून मी कधीही कोणाचे नाव घेतलं नव्हतं पहिल्यांदा काही नावं घेतली कारण ती पुरावे सुप्र आलेले आहेत पण त्यामध्ये बडी व्यक्ती असण्याची शक्यता आहे भारताच्या राजकारणात त्याचा मूलाग्र परिणाम होईल अशी मला शंका वाटते अशी मी शंका आपल्यासमोर बोलून दाखवली होती त्याची खूप चर्चा झाली देशभर ते विधान गाजलं त्यामध्ये मी एक सूचित केलं होतं की बहुतेक सरकारमध्ये मोठ्या पदावर सुद्धा बदल होऊ शकते ते बदल झाले तर मग काय होऊ शकेल याबद्दल मी एक विश्लेषण प्रस्तुत केलं होतं त्यामुळे मला वाटतं की ट्रान्सपरन्सी ऍक्ट अनुसार माहिती पुढे आलेली आहे जी भीती होती की आमची काही उच्चपदस्थ भारतीय असतील ते खरी निघायला लागलेली आहे पण अजूनही ठोस पुरावा ज्याच्या आधारे ते कारवाई करता येईल कारण जर बाल लैंगिक शोषण झालेलं आहे अमेरिकन नागरिकांचं असं जर सिद्ध झालं किंवा तो जर पुरावा आलो समोर आला तर तो अमेरिकेत गुन्हा करतो कडक शिक्षा आहे आणि तो भारतीय दंड संविधानाप्रमाणे एखाद्या भारतीय नागरिकानं कुठेही जगात काही गुन्हा केला असेल तर तिथे भारतात देखील शिक्षा होते अशी कायद्याची तरतूद आहे त्यामुळे प्रकरण हे फार गंभीर आहे ही जे पुरावे सापडले त्या अर्थात याच्याबद्दलचे पुरावे सापडतील तो नाहीच म्हणणार ना आहे माझा काही संबंध नाही कुठेतरी माफ केलेलं आहे किंवा व्हिडिओ चित्रण बदलले असं काहीतरी पुरावे येईल पण तो मग शेवटी जनतेच्या न्यायालयात ते सगळं खुलं होईल आणि आपण अशा व्यक्तींच्यावर सरकार चालवण्याची सूत्र ठेवायची का नाही हे शेवटी ज्यांनी त्यांना तिथं नेमलेलं आहे त्यांना विचार करावा लागेल भारताच्या जनतेला देखील विचार करावा लागेल तर आत्ताची सध्या परिस्थिती एवढीच आहे की एन फाईल्स पार्शली खुल्या केल्या गेलेल्या आहेत अजून खुल्या व्हायला काही आठवडे लागतील ला असं सरकारचं मत आहे तिथं कदाचित सरकार आणि राष्ट्रपती यांच्यामध्ये संघर्षाला सुरुवात झालेली आहे त्यांना खासदारांचं म्हणणं आहे की बहुतेक राष्ट्रपती त्यांचं स्वतःचं नाव त्यामध्ये हो आहे म्हणून ही माहिती लपवायचा प्रयत्न करतील जे अमेरिकेच्या कायद्याचं उल्लंघन असेल आता हा मोठा संघर्ष होणार आहे आपण तर बघत बसलं पाहिजे एवढंच आहे की काही नावं भारतातली कुठंतरी आलेली आहेत मी काही ईमेल पाहिलेले आहेत त्याची माहिती आता आपल्या मीडियामध्ये सुद्धा याची खूप चर्चा होईल विश्लेषण सांगणे एवढंच आजची माहिती आहे जे काय आपल्याला विचारायचं असेल आता एक्झॅक्टली किती आलेत नाही ते नाही पण एकूण तीनशे जीबी डेटा आहे म्हणजे लक्षावधी ईमेल्स आणि फोटोग्राफ असतील व्हिडिओ ते पंच्याण्णव हजार फोटोग्राफ गेल्या आठवड्यात रिलीज झाले होते आता त्याचा काय संदर्भ आहे एकमेकाची कशी गुंतागुंत ही शोधणं ही शोध पत्रकारेचं काम आहे एकदम एखादं नाव येतं आणि ते कुठून आलं त्याचा काय संदर्भ आहे तसं स्टीव्ह वॅनन नावाचा जो राष्ट्रपती ट्रम्प यांचा सल्लागार होता तो विनंती करतो की मला भारताच्या पंतप्रधानांशी भेटायचं हे एफलीला विनंती करतो त्याला म्हणतो की ठीक आहे मी प्रयत्न करतो आणि काही दिवसानंतर सांगतो की वस मोदी इज ऑन बोर्ड जे मोदी तयार आहेत असं ते ईमेल आहे प्रश्न असा आहे की त्याच्यान मोदीचे संबंध कसे काय आले असे अनेक प्रश्न उद्भवतील आपल्याला आता मोदी हरदीप पुरी जे भारताचे न्यूयॉर्कमध्ये अम्बॅसडर होते त्यांचं नाव अनेक वेळेला आलेलं आहे असा वेळेला त्याच्या भेटीघाटी झाल्या असं काहीतरी उल्लेख आलेला आहे मी काही सगळे कागदपत्र तपासले नाही कारण तीनशे जी बी डेटा आहे म्हणजे लक्षावधी फोटोग्राफ लक्षावधी कागदपत्र लक्षावधी ईमेल असतील तो जरी सर्चेबल डेटा असला तरी ते शोधण्याचं काही सोपं नाही आता जगातल्या सर्व मीडियाला ते एवढंच काम काय करतात सांगितलं भूमिका म्हणून आपल्या देशातल्या आहे विरोधकांची भूमिका काय ते स्पष्ट होईल ना विरोधी पक्ष म्हणजे काँग्रेस पक्ष इंडिया आघाडी काय भूमिका लिहित ठरेल आता फक्त आपल्याला सकृत दर्शन एक नाव आलेलं आहे आता नाव आलं म्हणजे त्यांनी गुन्हा केलाय का हे सुद्धा काही धरता येणार नाही प्रश्न फक्त एवढा होतो की त्याच्या ह्यांचे संबंध कसे आले हा अशा प्रकारे त्याला शिक्षा झाली आहे दोन हजार आठ नऊ ला हा गुन्हेगार आहे हे सगळ्यांना माहिती होतं आणि मोदींचा जो संदर्भ आहे तो दोन हजार चौदाचा आहे माहिती असताना की हा एक विकृत प्रवृत्तीचा माणूस आहे ध्येय व्यापार करतो हे माहिती असताना मग मोदींशी त्याची गाठ कोणी घालून दिली तिथं हार्दिक पुरी जी अमेरिकेमध्ये भारताचे राजदूत होते त्यांचं नाव आलेलं आहे पण त्यांनी काय यामध्ये भूमिका त्यांची आहे शोधावं हो लागेल नाही नाही मला ट्रोल केलं मला काय हरकत नाही पण भारत सरकारून खुलासा होत नाही ही एक थोडीशी चिंतेचा विषय कारण असं नाव जर सोशल मीडियामध्ये आलं आपण हिंदी युट्यूब चॅनल असेल तरी उघडपणे ही नावं चर्चेत आहे तरीही एकही त्याचं स्पष्टीकरण किंवा की बाबा ता ह्यात आमचा काही संबंध नाही असं कुठं काही कोणी बोललेलं मला तरी आढळलं नाही हे तुम्ही त्याचं विश्लेषण करा अमेरिकेत अमेरिकेत अमेरिकन गुन्हा होईल का नाही हे वेळ लागेल गुन्ह्याला फार कागद पराव लागत पण ह्या माणसांचा संबंध आहे कारण त्या प्रकरणात भाग घेतला होता आता तो गुन्हा आहे का नाही तर त्याकरता पेमेंट केला असेल ते कोणी केले आता एका ईमेलमध्ये एक्सचेंजचा उल्लेख आहे की बऱ्याचशा मुली मला मिळालेल्या आहेत त्या युरोप ईस्ट युरोप म्हणजे आहेत ते प्रत्येक मुलीला हजार हजार डॉलर ते मागते बाई असा काहीतरी उल्लेख आहे म्हणजे हा धंदा चालला होता काही शंका नाही त्यामध्ये ब्लॅकमेलिंग होत सर्वात महत्वाची गोष्ट अशी आहे की जेफ्री एपस्टीन नावाचा माणूस हा इस्रायल करता गुप्तहेर होता आणि त्याचं काम होतं की सगळ्या बड्या लोकांना गुंतून त्यांना ब्लॅकमेल करायचं आपल्या नेत्यांचं काही ब्लॅकमेल झालं काही शोधावलं नाही पंतप्रधानांना माहीत असं का नाही आपण आपण हे कंजेक्शन आहे समजा तिथल्या राजदूतांनी अभ्यासरी सांगितलं असं की तुम्ही ह्याला भेटा मोठा माणूस आहे असं काही सांगितलं तर म्हणजे एकदम त्याला दोषी आहेत असं म्हणता येणार नाही त्याला खूप विश्लेषण करावं लागेल पण एक आहे की या माणसाची तुमचा संबंध आला कसा हा प्रश्न तो उद्धव होतो तुम्हाला मुख्य कारण म्हणजे तुम्ही बोलताना म्हणता मराठी कोणतं कोणते फार मोठ्या प्रमाणात नाही नाही मी काय म्हटलं होतं तुम्ही लक्षात घ्या ट्रोल करायचं काय कारण मी म्हटलं होतं की पुढच्या काही दिवसामध्ये भारतीय राजकारणामध्ये अमेरिकेतल्या घटनेमुळे काही खूप मोठा परिणाम होईल आणि कदाचित त्यातून एखादं मराठी भाषिक पंतप्रधान होण्याची शक्यता आहे हे म्हणजे राजकीय विश्लेषण आहे अजून एखादं ट्रोल करायचं असलं आपल्याला मराठी पंतप्रधान नको असेल तर काही हरकत नाही ज्या प्रकारे हे प्रकरण पुढे येते जगभरातील नावं येण्याचे संकेत अनेकांकडून दिले जातात जर गुन्हा असेल नसेल तो नंतर शिद्ध होईल पण आपल्या पंतप्रधानांचं अशा पद्धतीनं नाव समोर येणं माध्यमांमध्ये हे भारताच्या दृष्टीनं प्रतिमा मालिंग करणार आहे का हे तुम्ही आणि जनतेने ठरवायचे आम्ही फक्त एवढंच सांगितलं की अशा प्रकारे घटना अमेरिकेत घडल्या ही वस्तुस्थिती मी तुमच्यासमोर मांडली आणि त्यामध्ये काही लोकांचे नाव आहेत गुन्ह्यामध्ये ते, ते सहभागी आहेत आता त्यांना हे माहिती असणारच सर आपण अल्पवयीन मुलीशी काही संबंध ठेवतोय हा गुन्हाही प्रत्येकाला माहिती आहे त्यामुळे जाणून बुजून ते झालेलं आहे की आता प्रत्येकाचा मुलींच्या बरोबर काही संबंध होता का हे अजून सिद्ध झालेलं नाही एवढं सिद्ध झालंय की याचा जो सूत्रधार होता जेफ्री इन्स्टिट्युटी त्यांनी बड्या बड्या लोकांना आपल्या जाळ्यात अडकवलं त्यामध्ये बिल गेट्स मायक्रोसॉफ्टचे मालक जगातला सर्वात श्रीमंत माणूस त्यांनी कबूल केले या माणसाची गाठी बिठी घेऊन त्याचे संबंध केली कारण त्यामुळे माझा घटस्फोट झाला आपल्याला माहिती आहे की बिलन मेलिंडा त्यांनी कबूल केलं इंग्लंडचे राजपुत्र प्रिन्स अँड्रू आता जे बादशाह किंग चार्ल्स आहेत त्यांचा धाकटा भाऊ त्याच्यावर एका मुलीने स्पष्ट आरोप केला की यांनी माझ्याशी पैसे त्यांनी दिले आणि हे केलं आणि माझ्याशी संबंध थोडी अल्पवयीन मुली होती तिने कोर्टात तक्रार केली तो खटला चालला होता त्यानंतर प्रिन्स अँड्रू यांनी त्या मुलीच्यावर कोर्टाबाहेर सेटलमेंट केली पंधरा मिलियन डॉलर्स जवळजवळ एकशे तीस कोटी रुपये त्या मुलीला दिले वस्तुस्थिती आहे त्यांनी कबूल केलेलं आहे आणि त्यानंतर जेव्हा प्रिन्स अँड्रू इंग्लंडमध्ये परत गेले तेव्हा त्यांच्या मोठ्या भावानं इंग्लंडच्या बादशाह किंग चार्ल्सने त्याची सगळी शाही पदं काढून घेतली त्याच्या पदव्या काढून घेतल्या त्यांची पदवी ड्यूक ऑफ यॉर्क होती ती काढून घेतली सामान्य नागरिक म्हणून घोषित केलं प्रॉपर्टीचा काही हिस्सा त्याला मिळणार नाही अशी भूमिका घेतली आता किंग चार्ल्सने का केलं हा इंग्लंडचा बादशा आहे धाकट्या भावाबद्दल त्यांनी का केलं त्यांनी पण किती पंधरा मिलियन डॉलर्स म्हणजे एकशे चाळीस कोटी रुपये त्या मुलीला का उघड आहे सगळं पॅकसाठी नंतर एक अमेरिक इस्रायलचे पंतप्रधान बिहू इराड म्हणून त्यांची छायाचित्र प्रकट झाली आहेत अत्यंत खानडी छायाचित्र मुलींचं शोषण करणार आणि इस्रायलचे माजी पंतप्रधान मोठ्या मोठ्या लोकांना जाळ्यात अडकवायचे त्यामध्ये ट्रम्पचा मोठा रोल आहे कारण ट्रम्प यांचे शेकडो फोटोग्राफ एफसिन बरोबरचे आणि तरुण मुली बरोबरचे फोटोग्राफर आता ही माहिती जेव्हा येते तेव्हा ती माहिती प्रकाशित करताना ज्या मुलींचे फोटोग्राफ आहेत त्यांची तोंड ते काळी केले ज्याला इंग्रजीमध्ये रिडॅक्टिंग म्हणतात एखाद्या व्यक्तीचं नाव आलं निरपराध तर ते ओळ सगळी काळी केलेली आहे बरेचसे पुरावे नुसते काळे काळे कागद सगळे ते माहिती रिडॅक्ट केलेली आहे कारण का अल्पवयीन मुलींची ओळख होणे त्यांच्या चारित्र्या कायमचा बड्डा लागेल असं होऊ नये म्हणून ते रिडॅक्ट केलं तर त्यातून आता सगळं शोधून काढणं हे मोठं काम आहे मला वाटतं इतिहासात कधी इतकं मोठ्या प्रमाणात डिस्क्लोजर झालं नव्हतं आणि ते इतकं डिस्क्लोजर ते सांभाळून केलेलं आहे ते करताना महिनाभर का लागला तर त्यांना प्रत्येक कागद तपासा लागला यामध्ये कोणाचं निरपराध व्यक्तीचं नाव आलंय का विक्टीच नाव आलं कर ज्याच्यावर अत्याचार झाल्या त्या व्यक्तीचं नाव आलं फेस करावं लागेल मी आता त्याच्याबद्दल मुंबईला मी प्रेस कॉन्फरन्स घेईन हा माझा अधिकार आहे सरकारला प्रश्न विचारायचा त्या अधिकारात मी विचारत राहणार नाही बघा फोटो ब्लर करणं किंवा फोटो रिडॅक्ट करणं ह्याला सर्वांची मान्यता आहे कारण ज्या मुलींच्यावर अत्याचार झालेला आहे त्यांची नावं जाहीर करणं हे कुठंच आपल्या कायद्यात पण हे परवानगी नाहीये आता ते ते बघून घेतील ना तुम्ही म्हणताय ते, ते बरोबर आहे की प्रेसिडेंट ट्रम्प यांचं नाव आल्यामुळं राष्ट्रपती कार्यालयाकडे यांच्याकडे सगळी माहिती आहे ते पूर्वताना थोडासा हात आकारता घेतील शक्यता आहे आणि तो वाद आता अमेरिकन संसद मध्ये आणि प्रेसिडेंटच्या कार्यालयामध्ये चाललेला आहे जोरात पुढच्या काही महिन्यामध्ये चालेल एका बाजूला प्रयत्न राष्ट्रपती ट्रम्प यांना वाचवण्याचा असेल हे बड्या धेंडाना वाचवायचं असेल आणि पार्लमेंटचं म्हणजे संसदेचं काम असेल ते सगळी माहिती मिळाली पाहिजे आजच सकाळपासून आपण पाहिलं वाद सुरू झालाय सरकारचं म्हणणं आहे की इतकी माहिती आहे की आम्हाला एकदम ते पुरवता येत नाही कारण ते नावं ब्लॅकआउट करायला वेळ लागतो वगैरे असं त्यांचं म्हणणं आहे <laughs> थँक्यू <laughs> <Thank you. laughs>